चा पिरियडिक टेबल आहे, मेंडेलीव्हची ही आवर्त सारणी आहे. तर या आवर्त सारणीची प्रमुख वैशिष्ट्य काय आहे? तर सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य काय होतं की या आवर्त सारणीतील आडव्या ओळींना आवर्तने म्हणतात आणि अशी सात आवर्तने आहेत, त्यांना एक ते सात असे क्रमांक देण्यात आलेले आहेत. आता इथं जर बघितलं आडव्या ओळी आहेत त्यांना काय आवर्तने, बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात आडव्या ओळी आहेत, त्यांना आवर्तने म्हटलं आणि अशी सात आवर्तने इथे आपल्याला दिसून येतात, एक दोन तीन चार पाच सहा सात. ओके, यानंतर पुढचा मुद्दा आहे मूलद्रव्यांची व्यवस्थित क्रमवार मांडणी केली असता विशिष्ट आवर्तनात डावीकडून उजवीकडे मूलद्रव्यांच्या गुणधर्मात श्रेणीबद्धता दिसून येते, हे दुसरं वैशिष्ट्य आहे. आणि तिसरं वैशिष्ट्य आपण लिहू शकतो की आवर्तनातील उभ्या ओळींना म्हणजे जे उभे स्तंभ मागाशी होते यांना गण असे म्हणतात आणि या गणांनाच त्यांनी एक ते आठ असे क्रमांक दिलेत रोमन आकड्यांमध्ये. ओके, तसेच एक ते आठ या गणांची ए आणि बी या उपगटात विभागणी करण्यात आलेली आहे. हा पुढचा पुढचं वैशिष्ट्य आहे. या वैशिष्ट्यानंतर आवर्त सारणीचे गुण आपण जर पाहिले तर सगळ्यात पहिला गुण आहे की मेंडेलीव्ह हा पहिला शास्त्रज्ञ होता त्या काळातला की ज्याने सर्वच्या सर्व मूलद्रव्यांचे यशस्वीपणे वर्गीकरण केलं होतं आणि ते वर्गीकरण करण्यास त्याला यश मिळालं होतं. डोबेरायनरनी प्रयत्न केला त्रिके मांडण्याचा, परंतु काही मूलद्रव्ये अशी राहिली की जी त्रिकांच्या गटात बसत नव्हती. न्यूलँड्सने सुद्धा अष्टकांचा नियम मांडला, परंतु काही मूलद्रव्ये अशी होती की जी अष्टकांच्या नियमात बसत नव्हती. परंतु मेंडेलीव्हने हा एकमेव असा शास्त्रज्ञ होता की ज्याने सर्वच्या सर्व मूलद्रव्यांना आपल्या आवर्त सारणीत स्थान दिले, जी मूलद्रव्ये त्या काळात अस्तित्वात होते त्या सगळ्या मूलद्रव्यांना. पुढचा गुण असा आहे की मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीत त्याने काही रिक्त जागा सोडल्या होत्या. त्या रिक्त जागा ज्यांचा शोध लागला नव्हता त्यांच्यासाठी होत्या. मूलद्रव्यांचा शोध लागण्यापूर्वीच त्यांच्या गुणधर्मासंबंधी त्याचे भाकीत केले होते त्याने आणि कालांतराने ही भाकिते अचूक ठरली, बरोबर ठरली. आणि जेव्हा निष्क्रिय वायूंचा शोध लागला होता तेव्हा ही मूलद्रव्ये इतर मूलद्रव्यांची अदलाबदल न करता आवर्त सारणीत ठेवण्यात आली. हा पुढचा गुण होता. आता जी मूलद्रव्य आहेत बघा इथे त्याने काय केलं होतं, काही रिक्त जागा सोडल्या होत्या आणि असं भाकीत केलं होतं की भविष्यात या रिक्त जागांमध्ये काही नवीन मूलद्रव्यांचा शोध लागेल आणि जेव्हा लागेल तेव्हा त्या मूलद्रव्यांना आपण या रिक्त जागांवरती ठेवू शकतो. तर भाकीत केलेल्या मूलद्रव्यांची नावं अशी होती की एका बोरॉन, एका ॲल्युमिनियम, एका सिलिकॉन अशा तीन जागा त्याने आपल्या सारणीमध्ये ठेवला होता ठेवल्या होत्या. शोध लागल्यानंतर ती मूलद्रव्य कुठली होती, स्कॅडियम होतं, गॅलियम होतं आणि जर्मेनियम यांना या तीन मूलद्रव्यांच्या ज्या रिकाम्या जागा होत्या त्या रिकाम्या जागांमध्ये स्थान देण्यात आलं होतं. ओके.